छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका अधिकारी कर्मचारी यांच्या टेनिस बॉल क्रिकेट प्रीमियर लीग स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. महानगरपालिका अधिकारी कर्मचारी हे सतत आपल्या कार्यक्षेत्रामध्ये व्यस्त असताना त्यांना यातून थोडा विरंगुळा मिळावा याकरिता महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून या क्रिकेट प्रीमियर लीगचे आयोजन करण्यात आले होते. पाहुयात. यामध्ये महानगरपालिकेवर आर्थिक भार न पडू देता प्रथमच 6 फ्रँचायझी या क्रिकेट प्रीमियर लीगमध्ये सहभागी झाल्या होत्या. 8 ते 10 मार्च 2024 दरम्यान महानगरपालिका गरवारे क्रीडा संकुल या ठिकाणी प्रत्येकी 8 षटकांचे सामने खेळवण्यात आले. महानगरपालिका वर्धापन दिनानिमित्त 8 ते 10 डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये महानगरपालिका अधिकारी कर्मचारी यांच्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. सर्व विभाग मिळून 32 संघांनी यामध्ये सहभाग नोंदविला होता. या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट प्रदर्शन करणाऱ्या खेळाडूंची निवड या प्रीमियर लीगमध्ये करण्यात आली होती. या फ्रँचायझीमध्ये अनुक्रमे Vitthal infra, Era electronics, Sagar Sonar photography, Bharat warriors, HDFC warriors, 9 Ajanta tigers या 6 फ्रँचायझींनी सहभाग नोंदविला होता. क्रिकेट प्रीमियर लीग स्पर्धेचा अंतिम सामना इरा इलेक्ट्रॉनिक्स विरुद्ध 9 अजंठा टायगर्स यांच्यामध्ये खेळला गेला. यामध्ये इरा इलेक्ट्रॉनिक्स यांनी विजय संपादन करून विजेतेपद पटकावलं आहे. सर्व विजेत्यांना पारितोषिके तसेच प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले.